दिल्लीत मारलं.
नाही, अकोलेमध्ये ही घटना घडली, लाठीचार्ज झाला, पण विषय एवढाच होता कदाचित असं आम्हाला कळतंय, उपमुख्यमंत्री साहेबांचा कॉन्वॉय तिथं जात होता आणि त्या कॉन्वॉय जात असताना जागा कुठंच नव्हती, गर्दी मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे कदाचित शिंदेसाहेब तिथं एकनाथ शिंदे साहेबांचा कॉन्वॉय होता आणि आमदार अजितदादांचा होता. आता त्याच्यात मुद्दामून ते केलं गेलं, मुद्दामून कॉन्वॉयच्या गाड्या अडल्या जातील असा एक प्रयत्न होता का काय मला माहीत नाही, पण त्याच्यावर पोलिसांनी ॲक्शन घेतली असं आम्हाला जाणवते. चर्चेतून बोलून हा विषय सुटला जाऊ शकला असता, पण जर धक्का धक्काबुक्की आणि जर मारहाण केली जात असेल तर लाठीचार्ज केला जात असेल ते मात्र त्या ठिकाणी योग्य नाही. कारण का आदिवासी दिन साजरा करण्यासाठी हजारो संख्येने लोक तिथं उपस्थित होते आणि त्यांच्यावर तुम्ही लाठीचार्ज, म्हणजे त्यांचाच दिवस असताना त्यांच्यावर तुम्ही लाठीचार्ज करणं हे कितपत योग्य आहे?
अ, आज अ, संजय राऊतांना देखील म्हटलं की उद्धव ठाकरेंना साठ सत्तर जागा निवडून देतो, यासाठी दोन लोक भेटली होती. जसं शरद पवारांना म्हटलं, तुम्हाला कोणी भेटलं होतं का? तुम्ही देखील विधानसभेची निवडणूक लढली.
नाही नाही मन आमचे जे सर्व नेतेगण आहेत त्यांच्या लेवलला काही लोकं भेटले असं आम्हाला कळतंय आणि त्यांनी तिथं सांगितलं होतं की आम्ही हे करू ते करू, आपल्याला ई व्ही एम मशीन ही हॅक करता येते नाहीतर मॅनेज करता येते, पण आम्ही सर्वजण लोकशाहीवर विश्वास ठेवणारे लोकं आहोत, त्यामुळे त्या गोष्टींवर आमचा विश्वास नव्हता. असं काय होऊ शकतं असं आम्हाला वाटलं नाही आणि आम्हाला ते करायचंही नव्हतं. पण जेव्हा राहुल गांधीजींचा राहुल गांधीजींचं प्रेझेंटेशन बघितलं, त्या ज्या पद्धतीने असं कळतंय, असं वाटतं पण आहे की सरकारमध्ये असणाऱ्या लोकांनी ई व्ही एम हे मॅनेज केलं, काही मतदान मॅनेज केलं गेलं, आणि मग अशा गोष्टी तिथं होणार असतील तर लोकशाहीवर कोणाचाच विश्वास राहणार नाही. त्यामुळे मग बी जे पीने कदाचित जर काही लोक ऑफर करत असतील तर मग बी जे पीने ते केलंही असेल असं आता आम्हाला सगळ्यांना वाटायला लागलंय राहुल गांधीजीचं प्रेझेंटेशन बघितल्यानंतर.
पवार साहेबांनी जो काल गौप्यस्फोट केला, ते म्हणतायत,
यावरच मुख्यमंत्री म्हणतात की मग पोलिसांनी का नाही केली तक्रार, का नाही केली, निवडणूक आयोगाने तक्रार का नाही केली, असं मुख्यमंत्री म्हणतात.
आम्ही इलेक्शन कमिशनला बोलतोय, मुख्यमंत्री काय प्रवक्ते आहेत का इलेक्शन कमिशनचे? सांगावं, आम्ही इलेक्शन कमिशनचे प्रवक्ते आहोत, आम्ही इलेक्शन कमिशनला चॅलेंज करत आहोत, आम्ही इलेक्शन कमिशन बोलत आहोत, पण इलेक्शन कमिशनमधून कुणी बोलत नाही. बोलतात तर कोण, तर राज्याचे मुख्यमंत्री. शेतकरी आत्महत्येवर बोलायला वेळ नाही, कायदा व सुव्यवस्थेवर बोलायला वेळ नाही, पण इलेक्शन कमिशनवर आम्ही काही बोललो तर लगेच तुम्ही तिथं बोलत असाल. मग कुठेतरी आता आपल्याला समजून घ्यावं लागेल, इलेक्शन कमिशन हे भाजपचे एक वेगळा विभाग आहे आणि त्या विभागावर जर कुणी बोललं तर भाजपचे नेते नक्कीच त्याला प्रतिउत्तर देतात.
पवार साहेबांनी जो गौप्यस्फोट केला, मुख्यमंत्री असं म्हणतायत की त्यांनी जे काही सांगितलं ती सलीम जावेदची पिक्चरची स्टोरी आहे. जर त्यांना या गोष्टी आठ महिन्यापूर्वीच माहिती होत्या, त्याचा कोणी व्यक्ती त्यांच्याकडे आला होता, तर त्यांनी रितसर त्याची तक्रार का नाही केली किंवा मग राहुल गांधींकडे त्या त्यांना घेऊन गेला, अशा पद्धतीचा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय.
हे बघा, राहुल गांधीजींचा विषय असा आहे की त्यांनी जे प्रेझेंटेशन आपल्या समोर सर्वांसमोर केलं, इलेक्शन कमिशननी त्यांना कुठलीही माहिती दिली नाही.
मग जे काही प्रिंट फॉर्मॅट होते त्या प्रिंट फॉर्मॅटचा वापर करून डेटा कंपाईल केला गेला, डेटा कंपाईल करून त्याच्यावर ॲनालिसिस केला गेला आणि मग जे खरं काय ते आपल्याला कळलं. त्याला आठ ते नऊ महिने गेले. आता प्रत्येक मतदारसंघाच्या बाबतीत आपण जर हे करायला लागलो तर बराच वेळ जाणार आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब बोलत असताना इलेक्शन कमिशन त्यांचं नक्कीच ऐकत असेल, तर मग आम्ही ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत, आम्हाला पेनड्राईव्हवर तुम्ही ती माहिती द्या, त्याच्याचबरोबर आम्ही तुम्हाला व्हिडिओसुद्धा मागितलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही देत नाही आणि देत तर सोडा, आम्ही जेव्हा ते मागितलं लगेच दुसऱ्या दिवशी निर्णय काढला जातो की तिथं आम्ही व्हिडिओ देणार नाही. मग आम्हाला ह्या सगळ्या माहितीचं इलेक्शन कमिशनकडनं आठ महिन्यापूर्वी दिल्या असत्या, रेडीमेड दिल्या असत्या तर आम्हाला आठ महिने लागले नसते. आणि राहिला प्रश्न तो जो कुठला व्यक्ती नाहीतर जी कुठली कंपनी जी आम्हाला भेटली होती, आम्हाला लोकशाहीच्या विरोधात ज्या गोष्टी असतात त्याच्यावर विश्वासच नसतो, त्यामुळे त्यावेळेस आम्ही त्याला कुठेही कन्सिडर केलं नाही. आम्हाला कष्टातून आणि संघर्षातून तिथं निवडणूक लढायची होती. पण जर इलेक्शन कमिशन च्या माध्यमातून बी जे पी म्हणजे सत्तेतली लोकं जर ई व्ही एम मशीनला तिथं हात हाताळत असतील आणि तिथं कुठेतरी इलेक्ट्रोल जे मतदार आहेत त्या यादीमध्ये फेरबदल होत असतील तर हे फार घातक आहे.
नाही, पण सर, प्रश्न असा देखील आता विचारला जातोय सगळीकडनंच की जर पवार साहेबांकडे अशी कुठली व्यक्ती आली असेल तर ती त्यांच्यावर पवार साहेबांनी विश्वास ठेवला नाही, जसं तुम्ही देखील म्हणता आमचा लोकशाहीवरती विश्वास आहे, मग अशा व्यक्तींना राहुल गांधींकडे घेऊन जाणं कितपत योग्य आहे?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं नुकताच एक जी आर
राहुल गांधींकडे कोण घेऊन गेलं?
असं बोललं जातं की त्या व्यक्तींना राहुल गांधींकडे पाठवलं गेलं होतं.
नाही, असं नव्हतं. माझा जो काय अंदाज आहे, मला जे काय कळालं आहे की अशी लोकं आली, ते म्हणाले असा असा काय गोष्टी होऊ शकतात. ही जी काही गोष्ट नाही तर ती स्टोरी नाही तर ती जी टेक्निक जी काय सांगण्यात आली होती ती गोष्ट ही राहुल गांधीजी आणि इतरही आमचे जे मित्रपक्ष आहेत, म्हणजे राहुल गांधीजींना सांगितलं असं नका समजू, तिथं बरेच इंडिया आघाडीचे जे सर्व प्रमुख नेते होते त्यांच्यासमोर या बाबतीतली चर्चा झाली. आता जे अशोक बापू आहेत आपले पवार, शिरूरचे माजी आमदार, त्यांनी सुद्धा काही मुद्दे पुढे आणले होते. त्याच्यात पण आपण जर बघितलं सहा ते सात ठिकाणी एकाच महिलेने तिथं मतदान केलेलं आहे, त्याचा पुरावा सुद्धा आहे. राहुल कलाटेच्या बाबतीत तेच आहे. सचिन जे आहेत आपले ह्याचे दोडके आमचे उमेदवार, त्यांनी सुद्धा काही मुद्दे पुढे आणलेले आहेत.
दोडके
त्यातलं इतकं घातक आहे की तिथं ई व्ही एम मशीनचा व्ही व्ही पॅट आहे तेच कागद बाजूला काढून ठेवले होते. त्यामुळे कुठं ना कुठंतरी इलेक्शन कमिशनला उत्तर देत देता येत नसल्यामुळे नंतर सुद्धा ई व्ही एमच्या बाबतीत आणि व्ही व्ही पॅटच्या बाबतीत फार मोठे गोंधळ हे इलेक्शन कमिशनने केलेले आहेत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं नुकताच एक निर्णय घेतलाय, पंधरा ऑगस्टला मांसाहार बंदी त्या ठिकाणी करण्यात आली.
आता का तसं केलं ते त्यांनाच तिथं माहिती. म्हणजे याच्यावर तुम्हाला मतदान मिळत असेल तर मग कदाचित त्या अनुषंगाने त्यांनी तिथं केलं असेल. म्हणजे एका बाजूला आपण जर बघितलं की शेतकरी आत्महत्या करतोय, त्याच्या बाबतीत तुम्ही काही करत नाही. युवा आत्महत्या करतोय, महिलांच्यावर अत्याचार होत आहे, सगळ्या समाजाच्या लोकांवर खऱ्या अर्थाने आज या सरकारच्या काळामध्ये अन्याय होतात. त्याच्यामध्ये हिंदू पण आहे, त्याच्यामध्ये मुस्लिम पण आहे, त्यात ओबीसी पण आहे, त्यात मराठा पण आहे, पण त्या बाबतीत तुम्ही काही करणार नाही. फक्त जे आपण ज्याला म्हणतो दाखवण्याच्या गोष्टी की आम्ही हे बॅन केलं, ते बॅन केलं, त्याच्यावर आम्ही मतं मिळवली, हेच जर राजकारण पुढे चालणार असेल तर गरिबाचा फायदा याच्यातून कधीही होणार नाही.
अ, पहलगामच्या हल्ल्यानंतर अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सलग तिसऱ्यांदा आता काश्मीर दौऱ्यावरती गेले.
जयदीप
तिथे जाऊन त्यांनी श्रीनगरच्या मिलिटरी कॅम्पमध्ये सुद्धा जवानांसोबत स- संवाद साधलाय, पैलवानांसोबत रक्तदान सुद्धा केलंय. एक वेगळा उपक्रम राबवला जातोय की नेमकं काय, याचं काय कारण असेल?
नाही, या गोष्टीचं स्वागतच आपण केलं पाहिजे. सगळ्याच गोष्टीमध्ये आपण राजकारण बघितलं पाहिजे असं नाही. एखादा नेता जर तिथं जाऊन आर्मी बरोबर, तिथं असणाऱ्या लोकांबरोबर काही ना काही ते चांगलं करत असेल तर ते स्वागतच केलं पाहिजे. गेल्या वेळेस सुद्धा जर आपण बघितलं तर भाजपकडनं इथं फार वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं गेलं. हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं आणि भाजपच्या महाराष्ट्राच्या नेत्यांकडनं या राज्यामध्ये तिथं झाला. पण एकनाथ शिंदे साहेब तिथं जेव्हा गेले ते कदाचित घरापर्यंत पोहोचू शकेल नाही, पण कार्यकर्त्याच्या माध्यमातून ज्या मुस्लिम एका सामाजिक कार्यकर्त्याचा मृत्यू तिथं झाला होता, लोकांना मदत करताना त्याच्या घरासाठी त्यांनी मदत केली एकनाथ शिंदे साहेबांची. जी चांगली गोष्ट आहे ती चांगलीच आहे, त्या गोष्टीचं आम्ही स्वागत करतो. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब त्यात कुठे राजकारण करत नाहीत. पण बीजेपीकडनं मात्र हळूहळू सोशल मीडियाच्या आणि त्यांच्या विविध सेलच्या मदतीने नक्कीच तिथं आता या बाबतीतलं राजकारण केलं जाईल असं आम्हाला वाटतं.
जगदीप धनकड उपराष्ट्रपती आहेत, ज्याचा राजीनामा झालाय, त्यानंतर ते गायब आहेत, त्यांना हाऊस अरेस्ट केले अशा पद्धतीची शंका
हाऊस अरेस्ट केल्याचा दावा केला जातो.
भाजप काही करू शकतं.
संजय राऊतांनी.
एक तर धनखड साहेब जे आहेत ते उपराष्ट्रपती आपल्या देशाचे होते, त्यांचा राजीनामा का घेतला, द्यायला लावला, काय झालं याचा काही प्रमाणात अंदाज हा आपल्या सर्वांना आहे. पण ते ज्या समाजातून येतात, ज्या भागातून येतात, त्यांचा स्वभाव जर आपण बघितला तर सरकार जर चुकत असेल तर सरकारच्या विरोधात सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेलं आणि कदाचित त्याच्याचमुळे आणि काही सरकारच्या विरोधात पण लोकांच्या हिताचे काही जे प्रस्ताव विरोधकांकडे येतात ते स्वीकारल्यामुळे त्यांना त्या पदावरनं काढण्यात आलं असं आम्हाला कळतंय. त्यामुळे ते स्वतः आक्रमक आहेत. ते जर आज मीडियासमोर आले आणि सरकारच्याच विरोधात काहीतरी बोलले तर सरकारची अडचण होऊ शकते. आणि आता उप जे राष्ट्रपती आहेत त्याचं इलेक्शन लागलेलं आहे, त्यामुळे कदाचित या सगळ्या घोळात अजून घोळ नको म्हणून धनखड साहेबांना कुठल्या तरी घरी हे ठेवण्यात आलं असेल, सुखसुविधा दिली असेल, पण कुलपाची चावी मात्र भाजपच्या नेत्यांकडे असावी असं वाटतं.
सर, शरद पवार ने जो एलिगेशंस लगाए हैं उस पर सी एम ये कह रहे हैं कि राहुल गांधी से मिलने के बाद ये एलिगेशंस क्यों लगाए जा रहे हैं?
देखो, हमने सी एम से नहीं पूछा, हमने कोई मुख्यमंत्री या भाजपा से कार्यकर्ता पदाधिकारी से ये प्रश्न नहीं पूछा. जो राहुल गांधी जी ने प्रेजेंटेशन किया था वो इलेक्शन कमीशन के लिए थे और लोगों के लिए था. हम जब इलेक्शन कमीशन से बात करते हैं, उनको एक आध प्रश्न पूछते हैं, तो मुझे ये पता नहीं चलता, इलेक्शन कमीशन तो कुछ बात ही नहीं करना चाहता, लेकिन उत्तर कौन देता है? तो भाजपा का नेता देता है. जैसे देवेंद्र फडणवीस साहब यहाँ पे उत्तर दे रहे. हमारे पक्ष में कोई भी अगर सेल होता है या विभाग होता है, उस विभाग के खिलाफ अगर कोई बोलता है तो हम प्रति उत्तर देते हैं. तो इलेक्शन कमीशन के खिलाफ हम बोल रहे हैं और देवेंद्र फडणवीस साहब ऐसा उत्तर दे रहे कि इलेक्शन कमीशन ये भाजपा का ही विभाग है. अभी अगर आप उनकी एक्टिविटीज देखो इलेक्शन कमीशन, तो ये डेफिनेटली ये कंफर्म हो गया, इलेक्शन कमीशन ये एक भाजपा का विभाग है. उनके ऊपर जो भी हम बोलते हैं तो उसका उत्तर इलेक्शन कमीशन नहीं, लेकिन भाजपा का नेता डेफिनेटली देता है.
लेकिन डिक्लेरेशन लेटर क्यों नहीं दिया जाता है विपक्ष द्वारा ई सी आई को? ई सी आई लगातार बोल रहा है कि हमें आके प्रूफ दीजिए, पब्लिक में जाने से अच्छा ई सी आई के पास आइए.
अरे, दुनिया के सामने हमने प्रूफ वहां पे दिया है. उसी के साथ अगर आप देखो, अभी सुनील जी भुसारा यहाँ पे वो खुद की केस वहां पे लड़ रहे, राहुल कलाटे है, अशोक बापू है, जानकर भाई है, सचिन दोड़के है, उन्होंने तो सब पुरावे वहां पे दिए. और जब भी हम इलेक्शन कमीशन कुछ भी मांगते हैं, जैसे कि हमारा कहना है कि वहां पे लोग न आते हुए भी वहां पे कुछ सिस्टम में कुछ बिगाड़ होते होने के कारण या बिगाड़ जानबूझ के करने के कारण कुछ मतदान लोग वहां पे न आते हुए वहां पे बीजेपी को वहां पे मतदान हुआ. तो इसीलिए हमने क्या पूछा, हमको आप सी सी टी वी कैमरा का फुटेज दो. उसी दिन या उसके दूसरे दिन इलेक्शन कमीशन ने बताया कि इसके आगे कभी भी आपको वहां पे फुटेज नहीं मिलेगा. मतलब हम कुछ भी मांग रहे, कुछ भी बोल रहे, उसका उत्तर इलेक्शन कमीशन से नेगेटिव आ रहा है. तो अभी करके क्या करना है, मतलब कितना फॉलोअप करना है? इसलिए इलेक्शन कमीशन ये बीजेपी का एक एक्सटेंडेड डिपार्टमेंट है, उसी की तरह वो काम कर रहा है, ऐसा हम सबका कहना है.
Thank you sir.
Thank you, thank you.
A B P माझा, उघडा डोळे, बघा नीट.